लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कोल्हापूरच्या ऐतिहासिक भूमीमध्ये दिनांक 9 डिसेंबर 1950 साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना अर्धकृती पुतळा उभारण्यात आला. आज सन 2025मध्ये या पुतळ्याचा 75 वर्षे पूर्ण होऊन अमृत महोत्सव साजरा केला जात आहे. याबाबतच आढावा घेतला आहे रिपब्लिकन वार्ताचे मुख्य संपादक डॉक्टर आठवले यांनी.
नमस्कार, रिपब्लिकन वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आज आहोत करवीर नगरी म्हणजेच कोल्हापूरच्या भूमीमध्ये. या ठिकाणी विशेष या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो विशेष बिंदू चौक, जो कोल्हापूर भागातील एक ऐतिहासिक चौक मानला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना 1950 साली म्हणजे 9 डिसेंबर 1950 साली भाई महादेवराव बागल यांनी या ठिकाणी बिंदू चौकामध्ये महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेबांना प्रेरित होऊन, त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन हे दोन पुतळ्यांची उभारणी या ठिकाणी केलेली आहे. त्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांती ज्योतिबा महात्मा फुले या दोन्ही महापुरुषांचे पुतळे त्यांनी या ठिकाणी स्थापन केलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी आपण क्रांतीस्तंभ देखील या ठिकाणी उभारलेला आहे. 1959 साली त्यांनी या ठिकाणी हुतात्म्यांचे नावं कोनशिलेवर कोरलेले आहेत. 20 हुतात्म्यांचे नाव देखील त्याबरोबर आहेत. आपण माझ्या शेजारी जो पाहत असलेला बाबासाहेबांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयाती असताना हा जगातील पहिला पुतळा त्यांनी या ठिकाणी उभारलेला आहे. जगातला पहिला पुतळा आपण आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवत आहोत आणि या पुतळ्याचं आज आम्ही भाग्य समजतो. मी या ठिकाणी nashikवरून आलेलो आहोत आणि nashikहून आल्यानंतर या पुतळ्याचं दर्शन आम्ही या ठिकाणी आमचे कार्यकारी संपादक सलीम शेख सय्यद असतील, मी असेल, या पुतळ्याचे म्हणजे जगातला पहिला पुतळा, यानंतर जगामध्ये पुतळे बसलेले आहेत, भारतामध्ये पुतळे बसलेले आहेत, पण कोल्हापूर नगरीमध्ये बाबासाहेब हयात असताना हा पहिला पुतळा या करवीर नगरीमध्ये म्हणजेच कोल्हापूरच्या नगरीमध्ये भूमीमध्ये या स्थापित केलेला आहे. याचा भारतवासियांना आणि देशवासियांना त्याचबरोबर जगवासियांना या ठिकाणी अभिमान आहे की भाई जे बागल आहेत ते क्रांतिकारी चळवळीतील एक नेते होते आणि त्यांनी डाव्या आणि उजव्या या समूहाला एकत्रित करून हे दोन्ही पुतळे त्यांनी 9 डिसेंबर 1950ला या ठिकाणी स्थापित केले. हाच तो बिंदू चौक तुम्ही जर पाहिलं, हा चौकातला जो परिसर आहे या ठिकाणी हे वर्ष जे आहे ते अमृत वर्ष आहे. आज या पुतळ्याला बरोबर 75 वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहेत आणि हे 75 वर्ष कोल्हापूरकर वासीय अतिशय उत्साहात या ठिकाणी साजरा करणार आहेत. 9 डिसेंबर 1900 25ला, 2025ला, 9 डिसेंबर 2025ला या पुतळ्याचं अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. आम्ही भाग्य समजतो की 2025 म्हणजे 75 वर्षी आम्ही या ठिकाणी येऊन बाबासाहेबांचं दर्शन घेतलं, आम्ही भाग्य समजतो. आणि सर्व मी आमच्या प्रेक्षकांना सुद्धा विनंती करतो की नक्की आपण एक वेळ येऊन या बिंदू चौकामध्ये येऊन या पहिल्या पुतळ्याचं, म्हणजे बाबासाहेब हयात असताना बसवण्यात आलेल्या पहिल्या पुतळ्याचं आपण दर्शन घ्यावं, एवढीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. jay bhim.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांचा पुतळा हा कोल्हापुरातील बिंदू चौक येथील एक ऐतिहासिक अर्धाकृती पुतळा आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे 1950मध्ये बिंदू चौकात बसवण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते भाई माधवराव बागल हे या पुतळ्या समितीचे अध्यक्ष होते. हा पुतळा आंबेडकरांच्या हयातीत उभारण्यात आलेला असून तो त्यांचा जगातील पहिलाच पुतळा आहे. शिल्पकार बाळ चव्हाण यांनी हा पुतळा बनवलेला आहे. तत्कालीन नगराध्यक्ष द. मा. साळोखे यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा प्रतिमा समितीकडून नगरपालिकेस करवीर जनतेच्या वतीने तो प्रदान करण्यात आला. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने आणि कार्याने बागल प्रभावित झाले होते. फुले आंबेडकरांपासून तरुणांना या शाहू नगरीत सतत स्फूर्ती मिळाली पाहिजे हाच त्यांचा उद्देश होता. यासाठी त्यांनी बिंदू चौकात महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ब्रॉन्झचे पुतळे करून घेतले आणि 9 डिसेंबर 1950ला त्याचे हजारो लोकांच्या उपस्थितीत अनावरण केले. बिंदू चौकाच्या डाव्या उजव्या बाजूच्या लोकांतून भाईजींनी दोन सामान्य माणसांना हाताला धरून नेले आणि त्यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण केले गेले होते. आज देशात सर्वाधिक पुतळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत, मात्र या पुतळ्याचे ऐतिहासिक महत्त्व आहे. आंबेडकरवाद्यांसाठी बिंदू चौक हे आदराने आणि महत्त्वपूर्ण ठिकाण बनले आहे. पुतळा उभारल्यानंतर एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोल्हापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी आपल्या स्वतःच्या पुतळ्याला भेट दिलेली आहे. 17 ऑक्टोबर 1960 रोजी या चौकात दोन्ही पुतळ्यांच्या मध्यभागी हुतात्मा स्तंभ उभारण्यात आला, ज्यावर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील 20 हुतात्म्यांची नावे कोरलेली आहेत. दरवर्षी अनेक आंबेडकरवादी लोक कोल्हापुरातील मानगाव आणि बिंदू चौक या स्थळांना भेटी देतात. विविध सार्वजनिक आणि सामाजिक सभांचे आयोजन या ठिकाणी होत असते. महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरवादी आणि पुरोगामीवादी जनतेने कोल्हापूर येथील बिंदू चौकातील महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आवर्जून भेट देऊन अभिवादन करावे, असेही या वृत्तांकनाच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे.
चला तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी. आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्र. रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.